मी शिवाजी नामदेव मोरे बोलतो आहे. मुक्काम मोरेवाडी, पोस्ट एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. माझी 400 झाडं आहेत आंब्याची.
जात कुठली?
हा रोग आल्यामुळं दळवे साहेबांना बोलवलं आहे मी त्याच्यासाठी.
कुठली जात आहे आपल्या बागेत?
आपल्या भागात आहे ते केसरचे 400 झाडं आहेत.
बरं, तुम्हाला ह्याच्या अगोदर कोणी मार्गदर्शन केलं होतं?
नाही केलं नाही आम्हाला कोणी, त्याच्यासाठीच दळवे साहेबांना बोलवलं आहे.
मित्रांनो, आपण आहोत सांगोला तालुक्यामध्ये. सांगोल्यात माझे जे काही ग्रुपमध्ये आहेत त्याच्यामधला आज यांनी बोलवलं आहे आणि त्या प्लॉटमध्ये प्रॉब्लेम पण दाखवतो. काय झालं आहे, ही समोरची जी दिसते तुम्हाला बाग, ही सगळी केशरची बाग आहे आणि ह्या प्लॉटमध्ये झाडं मेलेली आहेत. ही बघा, हा रिकामी जो प्लॉट दिसतो हा सगळा प्लॉट लावलेला होता आणि इथे झाडं मेली आहेत.
नमस्कार, माझे नाव नानासाहेब शिवाजी मोरे, राहणारे एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. दळवी साहेब आलेले आहेत. ह्या आपला आंब्याची बाग आहे.
या रोगाला मॉलफॉर्मिनेशन म्हणतात, म्हणजे पर्णगुच्छा रोग. जे आपला व्हिडिओ माझा चॅनल कायम पाहतायत त्या सर्वांना माहिती असेल, याच्यावरती आपला व्हिडिओ झालेला आहे. UP Bihar साईडला चौसा दशेरीवरती जे जास्ती करून प्रॉब्लेम येतात तो प्रॉब्लेम याही ठिकाणी जाणवला आहे आणि ह्याच्यावरती सोल्युशन आहे. ते सोल्युशन काय आहे ते मी देखील यांना सांगणार आहे. मित्रांनो, कोणाला जर असा प्रॉब्लेम तुमच्या बागेमध्ये जर दिसला, जाणवला तर तुम्ही आवर्जून कॉन्टॅक्ट करा. तुम्ही आपला चॅनल पाहताय मर्द मराठा आणि मी तुमचा सर्वांचा मित्र Manik Dalavi. तुम्ही असे जर समस्या कुठल्या असतील तर तुम्ही निश्चित कॉन्टॅक्ट करा. आपलं एक आरवलीचं वाक्य सर्वांना माहिती असेल, शेतकऱ्याचा रुपयान रुपया जर वाचला तर आपला भारत देश समृद्ध व्हायला वेळ लागणार नाही आणि तो वाचवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. शेतकऱ्यांनो, एक झाड किंवा एक फांदी तोडताना देखील मी विचार करतो, मग तसाच विचार या ठिकाणी देखील करणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेतकऱ्यांना शेअर करा जेणेकरून त्यांचा फायदा होईल. धन्यवाद. आज इथंच थांबतो, तुमच्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.